अशोक मामांचे जे मी लहानपणापासून सिनेमा आपण सगळेजण बघतो.
मग अशोक सराफ असतील, लक्ष्मीकांत बेर्डे आहे.
हां, लक्ष्मीकांत बेर्डे असतील, महेश कोठारे असतील, सगळे म्हणजे जे.
महेश कोठारे आहेत.
तर जेव्हा अशोक मामांचं पेंटिंगसाठी मला त्यांचे जे अशी बनवा बनवी सेकंड पार्ट आला होता, त्यासाठी जेव्हा विचारलं तेव्हा मी एकदम आनंदाने हो म्हणलं आणि इंटरेस्टनी ते काम केलं.
हां ना, बरोबर. केलं, बरोबर.
अशोक मामांनी येऊन तिथं दाद दिली, त्यांनी सही सही वगैरे केली, सगळ्या गोष्टी झाल्या.
हो, हो, हो.
त्यांचा जो स्वभाव होता, त्यांचं जे नेचर होतं की ते स्वतःहून तिथं आले.
हं, हं, हं.
या वयात त्यांनी 2-3 तास तिथं वेळ दिला, आमच्याशी गप्पा गोष्टी केले, रिस्पेक्ट दिला. तर आपल्या जे आत्ताच्या काळातले कलाकार आहेत यांनी त्यांच्याकडून काय तर शिकवून तसं काम केलं पाहिजे आणि त्याची खंत आहे म्हणून आपलं मराठी इंडस्ट्री कदाचित मागं आहे असं मला वाटतं.
शिकलं पाहिजे. नाही, आता काय होतं की मोस्ट वॉन्टेड माझा नावाचा एक चित्रपट होता. त्याचा माझा कला दिग्दर्शक म्हणून पहिला चित्रपट होता.
हो.
तर अशोक मामांचं लक्ष असायचं प्रत्येक गोष्टीवर, म्हणजे बारकाईने लक्ष, की जरी ते शांत बसले तरी प्रत्येक डिपार्टमेंटचं काम योग्य चाललंय का, चांगलं चालू आहे का, ते लक्ष द्यायचे. आणि ह्या वयात आता पद्मश्री पुरस्कार त्यांना मोठा मिळालेला आहे, खरं तर आपल्या सगळ्यांसाठी आनंद आहे.
हो. हो.
आणि जेव्हा मला ते म्हणजे मी पाहिलं तुमचा फोटो व्हिडिओ सगळे, मलाही आनंद वाटला की अशोक मामांनी येऊन साईन केली आणि आपल्या नळ स्टॉपच्या जवळ तिथे ते पेंटिंग आहे.
हो. साईन केली. हो.
अजूनही छान वाटतं की म्हणजे तो स्पॉट, म्हणजे असं वाटत नाही का की तुमच्या पेंटिंगमुळे एक स्पॉट तयार होतो, लोकेशन तयार होतं.
अजून आहे. हो. तो लोकेशनच तयार झालं.